हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज मी ना माझे काही शिवलेले ब्लाऊज दाखवणार आहे. मी काही शिवलेले ब्लाऊज आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. हा साधा ब्लाऊज आहे, एकदम साधा सिंपल. त्याला समोरून गुंड्या पण आहेत. दुसरा एक ब्लाऊज शिवला आहे. हा याचा ना पंचकोनी गळा केलेला आहे आणि साधा आहे, ह्याला टिकली वर्क आहे, डिझायनर ब्लाऊज आहे, त्यामुळे डिझायनर ब्लाऊजवरती साधे सिंपल ब्लाऊजच छान दिसतात. अजून एक शिवलेला आहे. ॲक्च्युली हा पण आहे, ह्याला पोटली बटन्स बसवलेले आहेत आणि लेस टाकलेली आहे आणि समोरून ते थोडासा प्रिन्स कट आहे, समोरून हा प्रिन्स कट आहे आणि बाह्या पण स्लीव्ज पण मी फुगेच्या बनवलेल्या आहेत. आणि दुसरा एक ब्लाऊज आहे. ॲक्च्युली हा पण डिझायनरच म्हणजे टिकली वर्कच ब्लाऊज आहे आणि छान आहे ब्लाऊज. त्याला ना रेडीमेड गोट बसवलेला आहे मी आणि साधा गोल गळा केलेला आहे. ह्याची बाही डिझाईन खूप छान आहे. त्रिकोण बनवलेले आहेत बाही डिझाईनचे, खूप छान डिझाईन वाटते ही साधा सिंपल ब्लाऊजवरती. डिझायनर ब्लाऊज असला, जास्त डिझाईन केली तो जास्त चांगला नाही दिसत ब्लाऊज, त्यामुळे डिझायनर ब्लाऊजवर साधे सिंपलच ब्लाऊज हे कर. ॲक्च्युली हा एक ब्लाऊज आहे, हा पण प्रिन्स कटच आहे. खूप छान आहे हा पण ब्लाऊज. ह्याला नॉट टाकलेली आहे बॅकला मी, त्यामुळे छान दिसतो. शोल्डर वगैरे उतरत नाही जर उतरत असतील तर. आणि हा पानगळा केलेला आहे आणि साधी सिंपल एक लेस लावलेली आहे. आणि ह्याच्या लांब बाह्या आहेत, बाह्या लांब शिवलेल्या आहेत. तरी ॲक्च्युली आता दोन ब्लाऊज माझे आहेत, जे मी स्वतःचे माझे ब्लाऊज मी शिवलेले आहेत. हा ब्लाऊज माझा आहे, मी शिवलेला आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा. आणि याला बॅक डिझाईन आहे. कशी कशी वाटते मला नक्की सांगा. खूप छान डिझाईन आहे ही. आणि स्लीव्जला मी थोडंसं डिझाईन करून असे मणी लावलेले आहेत, छान दिसतात, खूप छान वाटते ब्लाऊज. कसा वाटते ब्लाऊज नक्की सांगा.
अजून एक ब्लाऊज आहे माझा स्वतःचा. हा पण कटोरी ब्लाऊज आहे, साध्या सिंपल साडीवरचा आहे. हा पाठीमागून लेसची डिझाईन बनवली आहे, नॉड लावलेली आहे. खूप छान डिझाईन वाटते लेसची. आणि ह्याच्या बाह्या पण खूप छान बनवल्यात मी. आता एक घागरा तुम्हाला दाखवायचे, घागरा चोली एका ब्लाऊज पिसापासून शिवलेली आहे मी घागरा चोली. ॲक्च्युली रिलेटिव्हमध्ये माझ्या बहिणीच्या मुलीला द्यायची आहे मला. खूप छान वाटते, घरच्या घरी स्वतःची स्वतः शिवू शकता तुम्ही. एका ब्लाऊज पिसापासून झाली आहे आणि खाली लेस लावली आहे मी तिला. आणि चोली पण खूप छान वाटते. बॅकला नॉड अशी टाकलेली आहे मी, छान दिसते नॉड. खूप छान वाटते नॉड. बाही डिझाईन ॲक्च्युली ही बाहीची डिझाईन राहिली होती दाखवायची. बाही डिझाईन खूप छान अशी केलेली आहे, नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे ही स्लीव्ज. तर अशी बाही डिझाईन मी बनवलेली आहे. तर कसे वाटले मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला नक्की सांगा मला. चला thank you, चलो बाय बाय. आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लटकन पण याचे बनवलेले आहेत, लटकन खूप छान आहेत, छान दिसत आहेत. चलो चलो बाय बाय.